पक्क्या त्यांच्या आपल्या दाढ्या लांब लांब, ते डोळं गुऱ्यावानी आणि पक्का ते लाल लाल ते डोळं, मिश्या बिश्या पक्क्या केली. आदिवासी बंडकरी होतं ते आपलं. आपल्या लोकांनी नाही त्यांनी कधी त्रास दिला.
तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय आदिवासी.
तर तुम्ही एवढे दिवस आदिवासी बंडकरांच्या कथा वगैरे ऐकत असाल. ज्यांना आधी बंडकरी म्हणून ओळखलं जायचं ते आपल्या आदिवासी समाजासाठी खरे क्रांतिकारक ठरले.
तर आता माझी आई तुम्हाला बंडकरांची एक कथा नाही, ती रिअल स्टोरी, ती घडलेली आहे तिच्या स्वतःसोबत. ते बंडकरी तिला भेटलेले आहेत किंवा ते आपल्याच एरियातले होते, त्यामुळे आपल्या बऱ्याचशा लोकांना त्याबद्दल माहिती पण असेल.
पण जेव्हा आईने त्यांना बघितलं त्यानंतरची तिची रिॲक्शन किंवा तिचे हावभाव तुम्ही बघा एकदा. जास्त काही नाही, पण त्यांचा पेहराव कसा होता किंवा त्या क्षणी तिने अनुभवलेला तो क्षण ती सांगणार या व्हिडिओ.
त्यांनी राहत होते. एक बारी काय झालं, ते बंडकरी आलेलं पडाळ होते आपली या हिरडी खाली आणि त्या कडबा टाकला तर आम्ही तिथं त्या कडब्यामध्ये असं झोपलं असत. मी सकाळची सहा वाजता उठले, चालले तर हयत असं पडलं त्या कडब्यामधून बरं का. पक्क त्यांच्या सुरून पक्या बंदुकीन पक्क असं पक्क्या त्यांच्या आपल्या दाढ्या लांब लांब, ते डोळं गुऱ्यावानी आणि पक्क ते लाल लाल ते डोळं, मिश्या बिश्या पक्क्या केली. पक्क नऊ दहा जण होतं. आणि मग मी घाबरली. तर हे रात्री अखेर त्या कडब्यात झोपलं, मला माहितीच नाही, मला सांगितलंच नाही तिने त्या आजीनी. आणि मग मी लागले मागं पळायला. आणि मग ते एकाने मला ओळखली, म्हणतो का रे जंबर पळाली? म्हणलं अरे दादा तू कुणी का इकडे? तर म्हणतो आज हयात आम्ही इथंच आहे. इथं सकाळची गेलं निघून तिकडं वर ते ताम कड्यामध्ये वर तामकड्या तिथं राहत होतं ती, तिथे राहायचं ते. तेवढी पाणी त्या तिथे चोर पाणी म्हणतात त्याला. आणि मग त्या तिथं चोर पाणी ते बघ, ते तिथं गबाळ नाही ना त्या खडकाला वरती एकूण खालते येऊ तिथं पाणी, तिथून ते पाणी न्यायचं पियाला. तिथं वर त्या गडब्यात स्वयंपाक करायचं आणि तिथं खायचं. मग ते बरंच होतं. ते पोखरीचा एक होता आंबकर, बरोबर गोविंद सुप्पा, सतू मराठा, ते लय लोक होते. त्या बंडकऱ्यांची माहिती मला फक्त गोविंद सुपे, सतू मराठा हेच पाहिलेलं पाहिलेलं होतं, हेच मला माहिती होतं. मग ते बाकीचे नाही मला माहिती. ते पाय रस्ता होता, लोकांना घाबरायची यायला रस्त्याने घाबरत होती लोक. इथं आदिवासी बंडकरी होतं ते आपलं. ते आपल्या लोकांनी नाही त्यांनी कधी त्रास दिला. आपल्या लोकांनी सगळं चांगलं बोलायचं. तिथं गुरं असायची आपली, तो आज असायचा इथं राहायला. मी कधी कधी राहायची, करायचं खायचं. त्या टायमाला आता कोणी लोक एवढी नव्हती यायची जात, घाबरत होते लोक या जायला. ते आता रोड झालाय म्हणून आता नाही काय भ्या वाटत.